सरकारी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी, 7 वर्षात पहिल्यांदा असं घडणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी यंदाचा महागाई भत्ता अपेक्षेपेक्षा कमी राहणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. यामुळे देशातील जवळपास 1.15 कोटी कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे. गेल्यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढला होता. मात्र यावेळी सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता अवघ्या 2 टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील काही वर्षात हा दर 3 ते 4 टक्क्यांच्या दरम्यान राहिला होता. जुलै 2024 पासून देखील महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढला होता. मात्र यावेळी हा भत्ता फक्त 2% वाढणार असे म्हटले जात आहे. म्हणून जर यावेळी हा दर 2 टक्केच राहिला तर जून 2018 नंतर मिळणारा हा सर्वात कमी महागाई भत्ता ठरेल. महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना पुरेसा महागाई भत्ता मिळावा अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून केली जात आहे. आगामी काळात सरकारकडून यावर काय निर्णय घेतला जातो याकडे कर्मचारी आणि निवृत्तीधारकांचे लक्ष लागले आहे. नक्कीच जर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी फक्त 2 टक्क्यांनी वाढला तर ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी चिंतेची बातमी राहणार आहे. यामुळे वाढत्या महागाईतून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार नसल्याचे बोलले जात आहे.